नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी एक असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे जो बऱ्याच जणांना ह्याची हेल्प होऊ शकते. तर बघा, माझ्याकडून एक चूक झालेली. तर हा गळा मी शिवलेला, हा ब्लाऊज स्टिच केलेला, पण नंतर शिवल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की हा खूप छोटा गळा झालेला आहे. तर त्यामुळे बघा मी इथे काय केलेलं आहे. तर जो गळ्याला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी सर्वात पहिले कट करून घेतलेला आहे. पहा, या प्रकारे आपल्याला गळा ठेवून घ्यायचा आहे. सर्वात पहिले तर आपल्याला त्याचे बंद कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत मी इथं पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि याच्यावरती आता मी इथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे सव्वा तीन इंच आणि वरच्या साईडला तीन इंच घेतलेली आहे. तर बघा, आधीचा मी जो स्टिच केलेला होता ब्लाऊज त्याच्यावर मी फक्त अडीच इंचच रुंदी घेतलेली होती. तर मला तो खूप छोटी रुंदी वाटलेली, मला असा डीप डीप नेक हवा होता आणि रुंद असा. तर पहा, त्यानंतर मी या प्रकारे कॅनव्हास घेतलेला आहे आणि त्याच्यावरती या प्रकारे गळ्याचं माप टाकून घेतलेलं आहे. त्याची लांबी घेतलेली आहे मी साडे अकरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे सव्वा तीन इंचाची आणि सेम तोच आकार मी इथे टाकून घेतलेला आहे. तर पहा, पहिल्यांदा माझ्याकडून हे मी जे जो आकार टाकून घेतला तो मला नंतर असं वाटलं की ते दोन जे मी राऊंड केलेले आहेत हाफ राऊंड ते खूप मोठे वाटत आहे, त्यामुळे मी परत ते जरा छोटे छोटे केले. पण मोठेही छान वाटले असते, पण मी छोटे बनवून घेतले. बघा, या पद्धतीने आता मी इथे गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा, गळ्याचा आकारही मी कट करून घेतलेला आहे आणि आता मी कॅनव्हास जास्त एक्स्ट्राचं ठेवलेलं नाहीये, मी खूप छोटी पट्टी ठेवलेली आहे. तर बघा, त्यानंतर आता आपल्याला ह्याला अस्तरवरती असं या प्रकारे त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची आहे. त्या आधी इथे अस्तरचे दोन तुकडे होते, त्याला मी जॉईन करून घेतला आणि त्यावरती आपल्याला कॅनव्हास पेपर अटॅच करून घ्यायचा आहे. फक्त इस्त्री ठेवायची आहे, पण त्याआधी आपल्याला कॅनव्हास व्यवस्थित ब-, बघायचा आहे. जिकडनं तो थोडासा चमक चमकतो ना तिकडनं त्याला आपल्याला कपड्याच्या साईडला ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला फक्त प्रेस करून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित त्याला चिटकून जातो कपड्याला. त्यानंतर बघा, जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेत आहे.
तर पहा, जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेतला आणि त्याला मी छोटे छोटे कट्स लावले आणि त्यानंतर या पद्धत या पद्धतीने आपल्याला ते कपडा फोल्ड करून त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त बाहेरच्या साईडने आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे, आतून तसंच ठेवायचं आहे. आपण जेव्हा प्रेस फिरवतो ना तर तो कॅनव्हास एकदम व्यवस्थित चिपकून बसतो, तो बिलकुल हालत वगैरे नाही. त्यामुळे आपल्याला त्याच्यावरती स्टिच करायची गरज नाही आणि एकदम आपण व्यवस्थित तो गळ्याला अटॅच करू शकतो. तर पहा, गळ्याच्या बाहेरच्या बाजूने मी बाजूने मी व्यवस्थित कपडा अटॅच करून घेतलेला आहे. जो एक्स्ट्राचा होता तो मधल्या साईडने फोल्ड करून मी त्याच्यावरती सिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आपल्याला व्यवस्थित तो गळा कप जो आपला पार्ट होता बॅक पार्ट त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि बंद आपल्याला याच वेळी अटॅच करून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे बंद ठेवून घेतलेला आहे आणि ते त्याच्यावरती मी सिलाई मारत आहे. बंद कशा पद्धतीने मी ठेवला आहे तो व्यवस्थित बघा, कारण कधी कधी ना आपला उलटा पण होऊन जातो त्यामुळे. तर बघा, या पद्धतीने मी सर्व गळ्याला सिलाई मारून घेणार आहे.
तर पहा, इथे मी सिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला सिलाई कशी मारायची आहे, एकदम कॅनव्हासवर पण मारायची नाही, खूप थोडासा कॅनव्हासवरती आपल्याला थोडासा यायला पाहिजे, नाहीतर पूर्ण सिलाई आपल्याला कपड्यावरतीच मारून घ्यायची आहे. कारण जेव्हा आपण मग पलटतो ना गळा तेव्हा फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते, कॅनव्हासचा आकार एकदम व्यवस्थित येतो. तर पहा, इथे मी थोडा थोडा कपडा ठेवून मी व्यवस्थित एक्स्ट्रा कपडा कट करून घेतलेला आहे. आणि जे जे आपले कॉर्नर आहेत ना, म्हणजे जे कोपरे, त्याच्यामध्ये मी या पद्धतीने कट्स लावून घेत आहे, म्हणजे पलटायला व्यवस्थित आपले पलटतात आणि फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. तर बघा, या पद्धतीने आता आपले बंदही बघा एकदम व्यवस्थित अटॅच झालेले आहेत. आणि या पद्धतीने जर तुम्ही बंद अटॅच केले ना तर एकदम व्यवस्थित येतं, कारण आपण नंतर जेव्हा अटॅच करतो ना बंद तर वरती त्याची शिलाई दिसते आणि ते खूप घाण वाटतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्हीही एकदा करून बघा, खूप छान वाटतं आणि निघतही नाहीत. तर बघा, या पद्धतीने त्याच्यावरती मी आता एक सिलाई मारून घेत आहे आणि पूर्ण गळ्याला आपल्याला या पद्धतीने सिलाई मारून घ्यायची आहे. तर पहा, फक्त पाच मिनिटात आपला इथे गळा तयार झालेला आहे. पण इथे काय झालं ना, तो जो आपला बॅक साईडचे जे टक्स असतात ना, तो एक टक्स व्यवस्थित आला पण दुसरा टक्स थोडासा साईडला गेलेला आहे. त्यामुळे त्याला मी थोडंसं कप त्याची सिलाई काढून व्यवस्थित त्याला जो पै एक दुसरा आहे आपला त्याच पद्धतीने सेम टू सेम करून घेत आहे. तर बघा खूप सोपं आहे. त्याची शिलाई काढायची आहे आपल्याला आणि जे आपण खालच्या साईडला पट्टी अटॅच केलेली आहे ना त्याला तर आपण मोठी शिलाईच मारत असतो, कारण त्याच्यानंतर आपल्याला खाली हात शिलाई करायची असते खालच्या पट्टीला, त्यामुळे ती ही शिलाई लगेच निघून जाते. आणि व्यवस्थित मी थोडीशी ती शिलाई काढलेली आहे अर्धी आणि त्यानंतर बघा व्यवस्थित मी हा टक्स करून घेतलेला आहे आणि आता सेम टक्स झालेले आहेत. म्हणजे जेव्हा आपण गळा घालू ना तेव्हा ते ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसल. तर बघा त्यानंतर जो जी पट्टीचे आपण शिलाई काढली होती तीही मी लगेच टाकून घेतलेली आहे. आणि बघा रेडी आहे आपला ब्लाऊज. फक्त आपल्याला दहा मिनिटे लागतात या प्रोसेसला, पण व्यवस्थित होऊन जातं. जर तुमच्यासोबतही कधी असं झालं तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा, पण त्यासाठी पूर्ण ब्लाऊज स्टिच झालेला नाही पाहिजे. तर बघा या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा आणि फरक तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक share comment करा.